एक मुलगी, दोन तरुण आणि नकळत वाढलेली जवळीक. तो तिच्यावर प्रेम करत होता, पण ती दुसऱ्याजवळ दिसली आणि त्याच क्षणी सूर जन्माला आला. ही घटना आहे त्या सूराची, जो हळूहळू पेटत गेला आणि शेवटी एका निष्पाप जीवावर संपला. रामराम मंडळी, आजची ही काळजाचा ठोका चुकवणारी हकीकत आपल्या महाराष्ट्रातल्या जळगाव जिल्ह्याची आहे आणि ही सगळी घटना 2025 सालची आहे. जळगाव जिल्ह्यात जामनेर नावाचा एक परिसर आहे आणि याच भागातल्या दत्त चैतन्य नगरमध्ये राहणारा 27 वर्षांचा निलेश कासार एका फायनान्स कंपनीत साध्या नोकरीला होता. 16 डिसेंबर 2025ची सकाळ उजाडली खरी, पण निलेश कासार काही घराकडे परत फिरकलाच नाही आणि हे बघून त्याच्या घरच्यांच्या काळजाचा ठोका चुकला आणि त्यांची चिंतासुद्धा चांगलीच वाढली. घरातली सगळी माणसं सैरावैरा होऊन त्याला इकडे तिकडे शोधू लागली आणि विशेष म्हणजे मागच्या रात्री त्याचे वडील राजेंद्र कासार यांनी निलेशला मोबाईलवर फोनसुद्धा लावला होता. त्यावेळी निलेशनं वडिलांना सांगितलं होतं की तो शिरसोलीला दिनेश चौधरीकडे एका पार्टीसाठी जातोय आणि ही माहिती ऐकल्यानंतर रात्रभर घरची माणसं डोळ्यात तेल घालून त्याची वाट बघत बसली. पण निलेश काही वेळेवर घरी परतलाच नाही आणि त्याच्या वडिलांनी पुन्हा पुन्हा त्याच्या मोबाईलवर संपर्क करायचा प्रयत्न केला, पण समोरून फोनसारखा बंदच येत होता. दुसऱ्या दिवशी मग गाववाल्यांना सोबत घेऊन त्याच्या हतबल वडिलांनी निलेशचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि याच दरम्यान 16 डिसेंबरला निलेशची मोटारसायकल रामदेववाडी गावाच्या बाहेर एका पाण्याच्या तलावाजवळ रस्त्याच्या कडेला बेवारस उभी असलेली सापडली. हे विदारक दृश्य पाहून घरच्यांच्या मनात पाल चुकचुकली की निलेशसोबत काहीतरी भयंकर अघटित घडलंय किंवा त्याचं कोणीतरी जबरदस्तीने अपहरण केलंय. या सगळ्या प्रकारानंतर निलेशचे वडील राजेंद्र कासार यांनी तडक MIDC police station गाठलं आणि निलेश हरवल्याची रीतसर तक्रार तिथे नोंदवली. तक्रार देताना त्यांनी पोलिसांना स्पष्टपणे सांगितलं की निलेश गायब होण्याआधी त्याचा मित्र असलेल्या दिनेश चौधरीकडे गेला होता आणि यापूर्वीसुद्धा त्या दोघांमध्ये काहीतरी कारणावरून मोठं भांडण झालं होतं. याच माहितीचा धागा पकडून MIDC पोलिसांनी आपल्या तपासाची चक्र वेगाने फिरवायला सुरुवात केली आणि निलेश बेपत्ता झाल्यापासून पोलीस अहोरात्र त्याच्या शोधात गुंतले होते. ज्या दिवशी निलेश अचानक गायब झाला त्या दिवशी त्यानं कोणाकोणाशी फोनवर गप्पा मारल्या होत्या आणि त्याला शेवटचं कोणासोबत पाहिलं होतं याचा शोध पोलीस मोठ्या हिमतीने घेऊ लागले.
अशाच प्रकारे पोलिसांचा तपास योग्य दिशेनं सुरू होता आणि तेवढ्यात 19 डिसेंबरला शिरसोली परिसरातल्या नेभरे धरणाजवळ गाववाल्यांना एका तरुणाचं प्रेत सापडलं, जे एका गोणपाटात म्हणजे पोट्यात घट्ट बांधलेलं होतं. ही धक्कादायक बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि तातडीनं MIDC पोलिसांना त्याबद्दल माहिती देण्यात आली. आणि माहिती मिळताच पोलीस निरीक्षक बब्बन आभाड यांच्या मार्गदर्शनाखाली API Anil वाघ आणि त्यांचं पथक तातडीनं घटनास्थळी दाखल झालं. ते प्रेत पाहून पोलिसांना दाट शंका आली की हे शरीर बेपत्ता असलेल्या निलेश कासारचंच तर नाही ना? आणि त्यानंतर पोलिसांनी बेपत्ता झाल्याची तक्रार देणाऱ्या निलेशचे वडील राजेंद्र कासार यांना ओळख पटवण्यासाठी तिथे तातडीनं बोलावून घेतलं. जामनेरचे रहिवासी असलेले राजेंद्र कासार आपले भाऊ अनिल कासार यांच्यासोबत काळजावर दगड ठेवून नेवर धरणाजवळ पोहोचले आणि घटनास्थळावर API Anil वाघ आणि त्यांची पूर्ण टीम आधीच तैनात होती. तिथेच दिनेश चौधरी आणि त्याचा मित्र भूषण पाटील हे दोघंही संशयास्पद रीतीनं उपस्थित होते. आणि धरणाच्या पाण्यात तरंगणारं ते पोतं जेव्हा बाहेर काढण्यात आलं आणि पोतं खोलून ते प्रेत दाखवण्यात आलं, तेव्हा राजेंद्र कासार यांनी आपल्या पोटच्या गोळ्याला म्हणजेच निलेश कासारला क्षणात ओळखलं. अशा प्रकारे निलेश बेपत्ता झाल्याचा विषय तर कायमचा संपला, पण आता हे पूर्णपणे स्पष्ट झालं होतं की हे प्रकरण संशयास्पद मृत्यूचं म्हणजेच क्रूर हत्येचं आहे. त्यानंतर घटनास्थळाचा रीतसर पंचनामा करण्यात आला आणि त्या प्रेताचीही नीट तपासणी झाली आणि सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ते शवविच्छेदनासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात पाठवून देण्यात आले. या सगळ्या थरारक घटनाक्रमानंतर मृत निलेश कासारचे वडील राजेंद्र कासार यांच्या फिर्यादीवरून MIDC police स्टेशनमध्ये रीतसर गुन्हा नोंदवण्यात आला आणि हे प्रकरण गुन्हा क्रमांक 911/2025 नुसार भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमाखाली हत्येचा गुन्हा म्हणून दाखल झाला. मग या केसचा पुढचा सखोल तपास पोलीस निरीक्षक बब्बन आभाड यांच्या मार्गदर्शनाखाली API Anil वाघ आणि त्यांच्या टीमनं सुरू केला आणि तपासात असं समोर आलं की निलेश कासार पार्टी करण्याच्या बहाण्यानं त्याचा मित्र दिनेश चौधरीकडे गेला होता. पोलिसांना ही पण गुपित बातमी मिळाली की याआधी दिनेश आणि निलेशमध्ये अतिशय गंभीर स्वरूपाचं भांडण झालं होतं.
आणि घटनेच्या रात्री निलेश आणि दिनेशमध्ये मोबाईलवर बोलणंसुद्धा झालं होतं. त्यानंतर पोलिसांनी त्या तरुणाच्या मोबाईल नंबरचं कॉल डिटेल्स काढले आणि तांत्रिक मदतीनं महत्त्वाची माहिती गोळा केली. आणि तपासादरम्यान पोलिसांना कळलं की निलेशचे मित्र दिनेश चौधरी आणि त्याचा साथीदार भूषण पाटील या दोघांचंही मोबाईल फोन बंद येत आहेत. पोलिसांना पुढे असंही कळलं की हे दोघंही पळून गुजरातमध्ये लपले आहेत. आणि त्यानंतर पोलीस पथक गुजरातला रवाना झालं आणि तिथून दिनेश चौधरी आणि भूषण पाटील नावाच्या दोन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दोघांनाही न्यायालयासमोर हजर करण्यात आलं आणि कोर्टानं सुरुवातीला दोन्ही आरोपींना पोलीस कोठडीत पाठवण्याचा आदेश दिला. पोलीस कोठडीत असताना सुरुवातीला हे दोघंही आरोपी पोलिसांना गुंगारा देत होते आणि कशाचीच नीट उत्तरं देत नव्हते. पण जेव्हा त्यांची पोलीस खाक्या दाखवून कसून चौकशी केली गेली तेव्हा अखेर ते दोघंही तुटले आणि त्यांनी आपला गुन्हा कबूल केला आणि संपूर्ण घटना नेमकी कशी घडली हे पोलिसांना सविस्तर सांगितलं. दिनेश चौधरी हा फक्त 21 वर्षांचा एक तरुण मुलगा होता आणि तो जळगावच्या शिरसुली गावात राहायचा. शिरसुलीच्या बारी समाज माध्यमिक शाळेतून शिक्षण घेऊन तो लहानाचा मोठा झाला होता आणि विशी ओलांडताच दिनेशला जामनेर तालुक्यातल्या एका फायनान्स कंपनीत फील्ड क्रेडिट असिस्टंटची चांगली नोकरी मिळाली होती. लोकांना कर्ज वाटणाऱ्या या कंपनीत त्याचं काम अगदी सुरळीत सुरू होतं. आणि जामनेरच्या ज्या फायनान्स कंपनीत दिनेश काम करायचा, काही काळानंतर त्याच कंपनीत एक मुलगीसुद्धा कामाला आली. दिनेश आणि ती मुलगी दोघंही एकाच पदावर एकाच कंपनीत सोबत काम करू लागले. आणि आजकाल बऱ्याच कंपन्यांमध्ये मुलगा आणि मुलगी यांची जोडी बनवून फील्डवर पाठवण्याची एक नवीन पद्धत सुरू झाली आहे. जेव्हा एखादा हसरा चेहरा आणि गोड आवाजात बोलणारी मुलगी समोर येते किंवा फोनवर संवाद साधते तेव्हा साहजिकच ग्राहक जास्त प्रमाणात जोडले जातात. आणि हाच व्यावसायिक विचार डोळ्यासमोर ठेवून कंपन्या मुलींना नोकरीवर ठेवतात. आता तर अशा जोडीनं म्हणजे कपल म्हणून काम करणाऱ्यांचा काळच सुरू झाला आहे. आणि दिनेश आणि ती मुलगी दोघंही तरुण वयाचं होते. दिनेश कामात तिच्यापेक्षा सिनियर होता आणि त्यामुळे फील्डवरचं काम नीट समजावून सांगण्यासाठी तो तिला आपल्या मोटारसायकलवर मागे बसून नेहमी फिरायचा. दोघांचं वयसुद्धा साधारण सारखंच होतं आणि त्यामुळे त्यांचे विचार एकमेकांशी लवकर जुळू लागले आणि एकाच बाईकवर येणं जाणं व्हायचं. तेव्हा गाडी चालवताना एकमेकांचा हलकासा स्पर्शसुद्धा व्हायचा. दोघंही हसत खेळत आपली नोकरी करत होते आणि ती मुलगी मूळची जामनेरचीच राहणारी होती. तिच्या घराच्या जवळच निलेश राजेंद्र कासार नावाचा एक तरुण राहायचा आणि एकाच भागात राहत असल्यामुळे निलेश तिला आधीपासूनच चांगलं ओळखून होता.
हळूहळू निलेशच्या मनात त्या मुलीबद्दल प्रेमाची भावना निर्माण झाली होती आणि निलेशला ही माहिती मिळाली होती की त्या मुलीला एका खाजगी संस्थेत नोकरी मिळाली आहे. ती कामाला कुठे जाते, नेमकं काय काम करते, कधी घराबाहेर पडते आणि कधी पुन्हा घरी येते, हे सगळं निलेश बारकाईने जाणून घ्यायचा प्रयत्न करू लागला. त्याच्या मनात त्या मुलीसाठी अतोनात प्रेम होतं आणि आपल्या काळजाच्या एका कोपऱ्यात त्याने तिच्यासाठी एक खूप खास जागा निर्माण केली होती. एका दिवशी निलेशने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं की ती मुलगी तिच्यासोबत काम करणाऱ्या दिनेश चौधरीसोबत त्याच्या मोटारसायकलवर मागे बसून आरामात फिरतीये. दुसऱ्या कोणा अनोळखी मुलासोबत तिला हसताना आणि खेळताना बघून निलेशचं मन आतून पूर्णपणे तुटून गेलं आणि त्याच्या मनाची अवस्था त्या क्षणी खूपच बेकार झाली होती. त्याला असं वाटलं की जणू त्याच्या आत काहीतरी पूर्णपणे विखुरलं गेलंय आणि तो प्रचंड अस्वस्थ झाला. निलेश त्या मुलीला आपली मानू लागला होता आणि आता त्याच्या डोळ्यासमोर दिनेश एखाद्या कट्टर शत्रूसारखा दिसू लागला होता. त्याच्या डोक्यात सारखं हेच चक्र सुरू असायचं की ती मुलगी फक्त आणि फक्त त्याचीच आहे आणि दिनेशसोबत त्या मुलीला गाडीवर मागे बसलेलं बघून निलेशची रात्रभराची झोपच उडाली होती. तो नजारा त्याच्या डोक्यातून काही केल्या बाहेर पडत नव्हता आणि वारंवार तीच गोष्ट त्याला मानसिक त्रास देत होती. निलेशच्या मनात येऊ लागलं की दिनेशच्या जागी त्याने स्वतः त्या मुलीसोबत बाईकवर असायला हवं होतं आणि त्याच्या डोळ्यासमोर सारखं हेच चित्र फिरायचं की ती मुलगी निलेशच्या मागे बसलीये आणि ते दोघं सोबत फिरतायत. पण वास्तवात तिला दिनेशसोबत डबल सीट बघून निलेशच्या मनात जळफळाट आणि अस्वस्थता दिवसेंदिवस वाढतच चालली होती आणि हाच विचार करून निलेश स्वतःवरच प्रचंड चिडू लागला होता. तो आतून पूर्णपणे अशांत झाला होता आणि त्याच्या मनात एकच प्रश्न सारखा घोळू लागला की आता या दिनेशचं नेमकं करायचं काय? हाच विचार त्याला अधिकच छळू लागला होता. आणि मग एका दिवशी निलेश दिनेशवर गुपचूप पाळत ठेवू लागला. फील्डवरचं काम आटपून जेव्हा दिनेश आपल्या ऑफिसला परतत होता तेव्हाच निलेशने भर रस्त्यात त्याला अडवलं आणि बोलणं जास्त वाढण्याआधीच निलेशने त्याच्यावर प्रश्नांची सरबत्ती केली आणि काहीही न समजून घेता दिनेशच्या कानाखाली जोरात सणसणीत जाळ काढला. दिनेशला काही कळायच्या आतच निलेशने त्याला अजून दोन जोरात चपराक लगावल्या आणि निलेशने त्याला कडक शब्दात दम भरला की इथून पुढे तू त्या मुलीसोबत बाईकवर डबल सीट फिरताना दिसू नको.
अचानक झालेल्या या हल्ल्यामुळे दिनेश पार हादरून गेला होता आणि मार खाऊन तशी धमकी ऐकून तो गपगुमान तिथून सटकला आणि थेट आपल्या ऑफिसला गेला. निलेशसुद्धा त्यानंतर आपल्या वाटेला निघून गेला. पण दिनेशच्या मनात भीती आणि अपमान या दोन्ही गोष्टींनी कायमचं घर केलं होतं. त्या दिवसापासून दिनेशने त्या मुलीसोबत फील्डवर जाणं पूर्णपणे बंद करून टाकलं आणि तो एकटाच कामाला जाऊ लागला. पण निलेशकडून खाल्लेला तो मार आणि त्याची ती अपमानास्पद धमकी दिनेशच्या डोक्यातून काही केल्या जात नव्हती. आणि ही सगळी हकीकत त्याने आपला जवळचा मित्र भूषण पाटीलला बोलून दाखवली होती. काही काळानंतर दिनेशला एका दुसऱ्या संस्थेत रिकव्हरी ऑफिसरची चांगल्या पगाराची नोकरी मिळाली आणि त्याने तिथे नव्या उमेदीने काम सुरू केलं. असं असूनसुद्धा कोणत्या ना कोणत्या कारणाने त्याचं त्या मुलीसोबत फोनवर बोलणं हे अधूनमधून चालूच असायचं आणि त्यांचं बोलणं तसंच सुरू राहिलं. साधारण 4 महिन्यानंतर दिनेशला अजून एका नवीन पोस्टची मोठी ऑफर आली आणि त्याने ती जुनी नोकरी पण सोडली आणि नवीन संस्थेत तो रुजू झाला. पण नशिबाचा अजब खेळ म्हणा किंवा दुर्दैव, त्याच संस्थेत निलेश कासारसुद्धा कामाला होता आणि मुलीसोबत बाईकवर फिरण्याच्या गोष्टीवरून जे भांडण झालं होतं त्यातच निलेशने दिनेशला बेदम मारलं होतं. आता तोच मार खाणारा दिनेश आणि मारणारा निलेश हे योगायोगानं एकाच ठिकाणी काम करत होते. आणि जुनी गोष्ट आठवून दिनेशच्या मनात पुन्हा एकदा संतापाची लाट उसळू लागली. ज्या वेदना आणि जी बेइज्जती त्याने लोकांसमोर सोसली होती त्याचा बदला घेण्याचा एक क्रूर विचार त्याच्या डोक्यात पक्का झाला. दिनेशने हे सगळं आणि आपल्या मनात चाललेले घातक विचार पुन्हा एकदा आपला मित्र भूषण पाटीलला सविस्तर सांगितले. निलेशच्या हाताचा तो रट्टा आणि मनाला लागलेली ती बेइज्जती दिनेशच्या डोक्यातून अजिबात निघत नव्हती आणि तो शांतपणे बसूच शकत नव्हता. त्याला मनापासून असं वाटत होतं की जोपर्यंत याचा हिशोब पूर्णपणे चुकता होत नाही तोपर्यंत आपल्याला जीवनात चैन पडणार नाही. आणि मित्र भूषणच्या मदतीने तो निलेशला कायमचा धडा शिकवण्याच्या प्लॅनमध्ये होता. दिनेशने रागाच्या भरात कोणतीही घाई केली नाही आणि त्यानं अगदी थंड डोक्यानं वागायचं ठरवलं आणि निलेशला सरळपणे नुकसान पोचवण्यापेक्षा त्यानं चालाकीनं काम घ्यायचं मनात पक्कं केलं. त्यानं निलेशसोबत मैत्रीचा खोटा दिखावा करायला सुरुवात केली आणि वरून असं वाटू लागलं की दोघांमध्ये आता सगळं काही अगदी आलबेल आहे.
निलेशला पुसटशी सुद्धा कल्पना नव्हती की दिनेशच्या मनात काय भयानक काळबेरं शिजतंय. आणि याच खोट्या मैत्रीच्या काळात दिनेशला एक खूप मोठी गुप्त गोष्ट कळली. निलेशच्या बँक खात्यात 20 ते 25 लाख रुपये पडून होते आणि निलेशचे काही जवळचे नातेवाईक पुण्यात राहायचे. त्या लोकांनीच निलेशच्या काकांची शेती विकत घेतली होती आणि साधारण 50 लाख रुपयांचा तो मोठा व्यवहार झाला होता. त्या व्यवहाराची काही रक्कम निलेशच्या माध्यमातून त्याच्या काकांना पोचवली जात होती आणि त्यातलं साधारण 25 लाख रुपये निलेशच्या खात्यात काही काळ जमा होते. जेव्हा कधी निलेश फोनपेवरून छोटे मोठे पेमेंट करायचा, तेव्हा दिनेश अगदी गरूड नजरेनं त्याच्या मोबाईलमध्ये बघत राहायचा आणि कित्येक वेळा त्याला स्क्रीनवर खात्याचा बॅलन्ससुद्धा चुकून दिसायचा. डोळ्यासमोर लाखांचे हे आकडे बघून दिनेशच्या डोक्यात अजून एक अत्यंत भयानक विचार चमकून गेला आणि त्यानं मनाशीच एक योजना आखली की कसंही करून ही मोठी रक्कम निलेशच्या खात्यातून स्वतःच्या खात्यात वळवायची. याच इराद्यानं दिनेशनं निलेशशी बोलणं वाढवलं. मग ते कधी फोनवर असायचं तर कधी प्रत्यक्ष भेटून असायचं आणि तो प्रत्येक वेळी जिवलग मैत्रीचं नाटक करत राहिला. निलेशला पूर्णपणे विश्वासात घेण्यासाठी दिनेशनं जिवलग मित्र बनण्याचं ढोंग केलं आणि 10 डिसेंबर 2025च्या संध्याकाळी 7:30 वाजता दिनेश चौधरी आणि त्याचा मित्र भूषण पाटील एकत्र भेटले. दोघांनी मिळून निलेशला आपल्या जाळ्यात अडकवण्याची आणि त्याच्या खात्यातले लाखो रुपये मोबाईलच्या साह्यानं आपल्या खात्यात ओढण्याची एक योजना तयार केली. भूषणच्या शेतात दारू आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी ठरली आणि असं ठरलं की निलेशला दारू पिण्याच्या बहाण्यानं तिथे बोलवायचं. याच योजनेनुसार 15 डिसेंबर 2025च्या संध्याकाळी दिनेशनं निलेशला त्याच्या व्हॉट्सॲप नंबरवर कॉल लावला आणि त्याला असं सांगण्यात आलं की शिरसोलीत भूषण पाटीलच्या शेतावर संध्याकाळी 7 वाजता मटण आणि दारूची पार्टी ठेवली आहे. हे ऐकताच निलेश आपली मोटारसायकल घेऊन जामनेरवरून शिरसोलीला दिनेशकडे मोठ्या उत्साहानं पोहोचला आणि त्याला अजिबात अंदाज नव्हता की तो एका पार्टीत नाही तर स्वतःच्या मरणाच्या दारात चाललाय. निलेश तिथे पोचताच दिनेशनं भूषणबद्दल चौकशी केली आणि जेव्हा कळलं की तो शेतावरच आहे, तेव्हा दिनेश निलेशला घेऊन थेट तिथे पोहोचला. आधीच ठरलेल्या प्लॅननुसार दिनेश आणि भूषणनं मिळून निलेशला भरमसाठ दारू पाजली आणि जास्त दारू चढल्यामुळे निलेश पूर्णपणे नशेच्या धुंदीत गेला. निलेशची ती असहाय्य अवस्था पाहून दोघांनाही मोठी संधी मिळाली आणि त्याच्या मोबाईलवरून त्याच्या बँक खात्यातली मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करण्याची धडपड सुरू झाली. पण याच दरम्यान कशावरून तरी त्यांच्यात खटका उडाला आणि तिथलं वातावरण अचानक तापलं.
आणि दिनेश मनात जुन्या माराचा सूर घेऊन बसलेला होताच, तितक्यात निलेश अचानक उठून घरी जायला निघाला. निलेशला तिथून जाताना बघून दिनेश आणि भूषणनं अजिबात वेळ न घालवता त्याला घट्ट पकडलं आणि मग त्या दोघांनी मिळून एका दोरीनं त्याचा गळा जोरात आवळला. गळा दाबल्यामुळे निलेशचा श्वास पूर्णपणे कोंडला आणि तिथेच त्याचा तडफडून जीव गेला आणि दारूच्या नशेतच त्यानं तिथेच आपला शेवटचा श्वास घेतला. जो निलेश फक्त दारूची पार्टी समजून तिथे आला होता, त्याचा बळी तिथेच गेला. आणि आता त्या प्रेताचं नेमकं करायचं काय, हा मोठा प्रश्न दिनेश आणि भूषणसमोर उभा राहिला. हत्येचे पुरावे मिटवण्यासाठी दोघांनी मिळून त्या लाशची विल्हेवाट लावण्याचं ठरवलं आणि निलेशचं प्रेत एका गोणपाटात म्हणजे पोत्यात कोंबलं गेलं आणि जवळच्याच नेवरे धरणाच्या पाण्यात फेकून दिलं. ज्या दोरीनं गळा आवळला होता ती सुद्धा त्यांनी पुरावा म्हणून इकडे तिकडे फेकून दिली. आणि त्यानंतर ते दोघंही तिथून असं सटकले जणू काही घडलंच नाही. अशा प्रकारे एका साध्या मत्सरानं, जुन्या अपमानानं आणि पैशाच्या अघोरी हव्यासानं मिळून एका निष्पाप तरुणाचा जीव घेतला. आणि ज्या मैत्रीचा दिखावा केला गेला तीच खोटी मैत्री निलेशसाठी मृत्यूचा फास बनली. निलेश कासारच्या मृत्यूनं त्याच्या संपूर्ण कुटुंबाला जन्मभराचं दुःख दिलं आहे. आणि तर दुसरीकडे दिनेश चौधरी आणि भूषण पाटील यांच्यासाठी ही घटना असा एक अक्षम्य गुन्हा बनली की ज्याच्या शिक्षेतून ते कधीच सुटू शकत नाहीत. कायदा आता आपलं काम करेल आणि आपली न्यायव्यवस्था नक्की करेल की या नराधम गुन्हेगारांना काय कठोर शिक्षा द्यायची. आणि या प्रकरणाचा पुढचा तपास पोलीस निरीक्षक बबन आभाड यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या वेगानं सुरू आहे. तर मंडळी, आजच्या या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच सत्य घटनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.